श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे आणि पितृपक्षात आपण कोणते नियम पाळायला पाहिजेत, तसेच श्राद्धाच्या तिथी कोणत्या असणार आहेत, पितरांचे श्राद्ध कोणी कसे कधी करावे, पितृदोष निवारणासाठी काही उपायसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर म्हणजे लगेचच भाद्रपद पौर्णिमा ते सर्वपित्री अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे, म्हणजेच पितृपंधरवडा आहे, ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ असं सुद्धा म्हणतो. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जाते. त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केलं जातं, दानधर्म केला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपोआपच आपले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध कोणी करावं, कसं करावं, कधी करावं? तर यावर्षी म्हणजेच 2024 साली आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध कोणत्या दिवशी घालावं आणि पितृदोष नाहीसा होण्यासाठी पितृपंधरवड्यामध्ये कोणता उपाय करावा अशी संपूर्ण माहिती आपण यापुढे जाणून घेणार आहोत. यावर्षी पितृपक्ष सुरू होत आहे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी 18 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 तर या दरम्यान पितृपक्ष असणार आहे. म्हणजेच भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान आपल्याला आपल्या पितरांचे श्राद्ध करायचे आहे. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. आपल्या पितरांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान हे सर्व करून पितरांना संतुष्ट केलं जातं, त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. याला म्हणतात श्राद्ध. जसे आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात, तसेच पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितर संतुष्ट असणे खूप महत्त्वाचं आहे. पितर जर संतुष्ट नसतील तर पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला तर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाहासारख्या समस्या, विवाह न जुळणे, तसेच घरामध्ये भांडणे होणे, कटकटी, मुलांचे शिक्षणामध्ये लक्ष न लागणे अशा समस्या आपल्या जीवनामध्ये आपल्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करावे, मनापासून करावे. श्राद्ध कधी करायचं? तर मृत्युतिथीला म्हणजेच ज्या तिथीला आपले पितर गेले असतील पितृपंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी 12 ते 1:30 या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नये. म्हणजेच श्राद्धाचे जेवण असेल किंवा विधी असतील तर ते दुपारच्या वेळेतच करावे.
श्राद्ध कोणी करावं? श्राद्ध करण्याचा अधिकार जी मृत्यू व्यक्ती असते त्याच्या मुलाला असतो किंवा त्यांचा नातूही करू शकतो. मुलगा आणि नातू नसेल तर पुतण्याही करू शकतो किंवा यापैकी कोणीही नसेल तर नात्यातील कोणीही हे श्राद्ध करू शकतं. समजा 3-4 मुलं असतील, त्यातील जो ज्येष्ठ मुलगा आहे तर त्याने हे श्राद्ध करावं आणि समजा मुलगाही नसेल तर विधवा पत्नीने देखील आपल्या पतीच्या नावे श्राद्ध करू शकतात. श्राद्ध कुठे करायचं? श्राद्ध शक्यतो आपल्या राहत्या घरी करावं. भाड्याचं घर असलं तरीही चालेल, परंतु आपल्या घरीच हे श्राद्ध करावं. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये श्राद्ध असेल तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता पाळायची आहे. घरामध्ये भांडण तंटा हे होऊ द्यायचं नाही. तसेच ब्रह्मचर्याचं पालन करावं. जो श्राद्ध करणार आहे त्यांनी रात्री उपवास करायचा, म्हणजेच रात्रीपासूनच त्यांनी भोजन करायचं नाही. शक्य झाल्यास त्यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे. पितरांच्या नावे संकल्प करूनच श्राद्धाचं जेवण द्यायचा संकल्प करायचा. आता आपण पाहूया की 2024 साली तिथीनुसार आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालायचं आहे. तर यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या तिथीला ज्यांचे पूर्वज गेले असतील त्यांचे श्राद्ध आपल्याला यावर्षी पितृपंधरवड्यामध्ये पौर्णिमेला घालता येणार नाही. त्यामुळे ज्यांचे पूर्वज पौर्णिमेला गेले असतील तर त्यांनी 21 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 29 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबर या दिवशी त्यांचं श्राद्ध घालू शकता. तर आता आपण यापुढे जाणून घेऊया की तिथीनुसार आपल्या पूर्वजांचे श्राद्ध पितृपंधरवड्यात कुठल्या दिवशी घालायचं आहे. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या तिथीला आपण त्यांचं श्राद्ध करायचं आहे. 18 सप्टेंबर रोजी महालय म्हणजेच पितृपक्ष सुरू होत आहे. ज्यांचे पूर्वज प्रतिपदीला गेले असतील त्यांनी 18 सप्टेंबर 2024 रोजी त्यांचं श्राद्ध घालायचं आहे. त्यानंतर 19 सप्टेंबर रोजी आहे द्वितीया श्राद्ध. द्वितीया या तिथीला ज्यांचा मृत्यू झाला असेल त्यांचे श्राद्ध 19 सप्टेंबर रोजी करावं. 20 सप्टेंबर रोजी तृतीया महालय आहे. ज्यांचे पूर्वज तृतीयेला गेले असतील त्यांनी 20 सप्टेंबर रोजी तृतीया श्राद्ध करावं. त्यानंतर 21 सप्टेंबर रोजी शनिवार चतुर्थी श्राद्ध आहे. ज्यांची चतुर्थी तिथी असेल त्यांनी चतुर्थीला श्राद्ध घालावं. सोबतच पौर्णिमा तिथी ज्यांची असेल म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी ज्यांचे पूर्वज गेले असतील तर त्यांनी या चतुर्थी तिथीला सुद्धा त्यांच्या पूर्वजांचं श्राद्ध घालू शकता. या दिवशी भरणी श्राद्ध देखील करावं. वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध करावं.
ज्यांचे पूर्वज गेल्या वर्षभरात गेले असतील तर त्यांनी चतुर्थी तिथीला भरणी श्राद्ध करायचं आहे, परंतु वर्षश्राद्ध झाल्याशिवाय भरणी श्राद्ध करू नये. वर्षश्राद्ध झाल्यानंतरच पुढील जो पितृपक्ष येतो त्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध करतात. त्यानंतर पुढची तिथी अशी आहे 22 सप्टेंबर रोजी पंचमी आणि षष्ठी महालय आहे. म्हणजेच ज्यांचे पूर्वज पंचमी आणि षष्टीला गेले असतील तर त्यांनी 22 सप्टेंबर रोजी त्यांचं श्राद्ध करावं. दोन्ही तिथींचे श्राद्ध 22 सप्टेंबर रोजी आलेलं आहे. त्यानंतर 23 सप्टेंबर रोजी सप्तमी महालय आहे. ज्यांचे पूर्वज सप्तमी तिथीला गेले असतील त्यांनी 23 सप्टेंबरला त्यांचे श्राद्ध करायचे आहे. पुढील तिथी आहे अष्टमी. 24 सप्टेंबर रोजी अष्टमी आहे, तर या दिवशी अष्टमी श्राद्धासोबतच ज्यांचे पूर्वज पौर्णिमेला गेले असतील तर त्यांनी सुद्धा आपल्या पूर्वजांचे श्राद्ध 24 सप्टेंबर रोजी करू शकता. त्यानंतर 25 सप्टेंबर 2024 रोजी नवमी आहे, म्हणजेच नवमी श्राद्ध या दिवशी करावं. याच दिवशी आहेव नवमी श्राद्ध देखील आपण करू शकता, ज्यालाच अवैध नवमी किंवा अविधवा नवमी असे देखील म्हणतात. 26 सप्टेंबर रोजी दशमी श्राद्ध आहे, म्हणजेच ज्यांचे पूर्वज दशमीला गेले असतील तर त्यांनी 26 सप्टेंबर रोजी श्राद्ध करायचं आहे. त्यानंतर एकादशी श्राद्ध आहे 27 सप्टेंबर रोजी. एकादशीला ज्यांचे पूर्वज गेले असतील तर त्यांनी 27 सप्टेंबर रोजी त्यांचे श्राद्ध करायचे आहे. यानंतरची तिथी आहे म्हणजेच 28 सप्टेंबर रोजी श्राद्ध दिन हा नाही, त्यामुळे या दिवशी कोणतंही श्राद्ध करायचं नाही. त्यानंतरची पुढची तिथी आहे 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध करायचं आहे, म्हणजेच ज्यांचे पूर्वज द्वादशीला गेले असतील तर त्यांनी 29 सप्टेंबर रोजी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करायचे आहे. तसंच द्वादशीलाच पौर्णिमा श्राद्ध देखील आपण घालू शकता. ज्यांचे पूर्वज पौर्णिमेला गेले असतील त्यांनी 29 सप्टेंबर रोजी देखील आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध केलं तरीही चालेल. पुढची तिथी आहे 30 सप्टेंबर त्रयोदशी श्राद्ध. ज्यांचे पूर्वज त्रयोदशी तिथीला गेले असतील तर त्यांनी 30 सप्टेंबर रोजी आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करायचं आहे. पुढील तिथी आहे चतुर्दशी महालय 1 ऑक्टोबर रोजी. 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध आपण करावे, म्हणजे चतुर्दशी तिथीला ज्यांचे पूर्वज गेले असतील त्यांचे श्राद्ध आपण 1 ऑक्टोबर रोजी करायचं आहे. चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी ज्यांना अचानक मृत्यू आला असेल किंवा अपघाती मृत्यू झाला असेल, आत्महत्या केली असेल, म्हणजेच त्यांना नैसर्गिक मृत्यू आला नसेल, त्यांचं देखील श्राद्ध चतुर्दशी तिथीला केलं जातं. असं जर कोणी आपल्या घरात गेलं असेल त्यांचं श्राद्ध आपण 1 ऑक्टोबर रोजी अवश्य करायचं आहे.
आणि यानंतर पितृपक्षातील शेवटची आणि महत्त्वाची तिथी आहे सर्व पितृ अमावस्या, तर ती आहे 2 ऑक्टोबर 2024 रोजी. तिथीनुसार अमावस्येच्या दिवशी एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. पितृपक्षामध्ये जर कुणाचे श्राद्ध राहून गेलं असेल, सर्व पितृ अमावस्येला आपण त्यांचं श्राद्ध करू शकता. पौर्णिमा श्राद्ध देखील आपण 2 ऑक्टोबर रोजी करू शकता. तर अशा पद्धतीने मृत्युतिथीनुसार आपल्या पूर्वजांचे पितृपक्षामध्ये आपण त्या त्या दिवशी श्राद्धकर्म अवश्य करावं. तर यानंतर आपण पाहूया पितृपक्षामध्ये पितृदोष कमी करण्यासाठी काही उपाय. पितृदोष नाहीसा करण्यासाठी एकदम प्रभावी असा उपाय आपल्याला या पितृपक्षाच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांचे श्राद्ध घालणार आहात तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पितृदोष आपण कसा ओळखायचा? तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडणं कटकटी होत असतील, आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष नसेल, आपल्या घरात विवाह समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, कष्ट करूनही पैशाची आवक होत नसेल, घरात सतत आजारपण असेल, तर या सर्व समस्यांचं मूळ कारण असतं पितृदोष. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. कुलदेवतेच्या सेवेसोबत, देवांच्या सेवेसोबतच आपल्याला पितरांची सेवासुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि बऱ्याच वेळा आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे या समस्या उद्भवतात. पितृपक्षामध्ये पितृदोष आपण नाहीसा करू शकता. आपल्या पितृतिथीला म्हणजेच ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करणार असाल, आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालणार असाल, तर त्या दिवशी आपल्याला हा एक छोटासा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला 5 घास द्यायचे आहेत, म्हणजेच 5 प्रकारचे अन्नदान करायचे आहे, जे केल्यानंतर नक्कीच आपला पितृदोष कमी होईल. मग अन्नदान कोणाला करायचं? तर गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि गरजू किंवा भिकारी यांना हे 5 घास आपल्याला द्यायचे आहेत. म्हणजेच आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करायचं आहे. पितृपक्षामध्ये यापैकी कुठल्याही रूपात आपले पितर येतात, आपलं अन्नग्रहण करून संतुष्ट होतात. श्राद्ध कर्माच्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी श्राद्ध घालणार आहात त्या दिवशी बघा उपाय कसा करायचा आहे. गाईला किंवा कुत्र्याला आपण जो घास ठेवतो, जे अन्न आपण ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी बनवलेलं असतं, तर ते अन्न, तर ते अन्नासोबतच तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खाऊ घालायचा आहे. तसेच मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. कुत्र्याला आपण घरामध्ये जी पोळी बनवली आहे तर ती पोळी खाऊ घालायची आहे. एखादा गरजू भिकारी असेल, आपल्या दारावर आला असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन त्याला अन्नदान करून तृप्त करायचं आणि कावळ्याला न चुकता घास द्यायचा आहे.
हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण श्राद्धाच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं ज्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालणार आहात तर त्या दिवशी नक्की करा, श्रद्धेनं करा, नक्कीच आपले पित्र संतुष्ट होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि आपला पितृदोषसुद्धा हळूहळू नाहीसा होईल. तर हा उपाय एकदम प्रभावी आहे, तुम्ही पितृपक्षामध्ये नक्कीच करून पहा. ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांचं श्राद्ध असेल तर त्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा आणि तुम्हाला जरी पितृदोष सांगितला असेल किंवा नसेल तर तरीसुद्धा तुम्ही हे अन्नदान नक्की करा. आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.